अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांसाठी आली मोठी खुशखबर. अंगणवाडी ताईंना तीस हजार पाचशे वीस रुपये महिना मानधन लागू करणेबाबत पत्र निर्गमित. अन्नपूर्णादेवी मोठा निर्णय, एक एप्रिल सेविकांसाठी मोठी ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या मानधनात वाढ करा. नवी दिल्ली अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचे योगदान महत्त्वाचे आहे. त्यांच्या तक्रारीचे निवारण केले पाहिजे. यासाठी त्यांच्या मानधनात वाढ करणे, निवृत्ती कामगार आणि मदतनीसांना भत्ते देणे, त्यांच्या कामाच्या परिस्थितीत आणि सामाजिक सुरक्षिततेत प्रगतशील सुधारणेचा मार्ग तयार करणे या तीन गोष्टी केल्या पाहिजेत, अशा आशयाचे पत्र लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी केंद्रीय महिला व बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी यांना लिहिले. आपल्या पत्रात राहुल गांधी म्हणाले की, मी अलीकडेच अखिल भारतीय अंगणवाडी कर्मचारी समितीच्या एका शिष्टमंडळाला भेटलो आणि त्यांना येणाऱ्या आव्हानावर चर्चा केली. मी सुचवलेली पावले सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेल्या गोष्टीचे पालन करणारे आहेत. तसेच कठोर परिश्रम करणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांबद्दल देशातील कृतज्ञता देखील दर्शवणारे आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या एकात्मिक बालविकास सेवा सेवा कार्यक्रमाचा कणा आहेत. कुपोषणातील लढा देऊन तसेच पूर्व प्राथमिक शिक्षण देऊन महिला आणि मुलांची अथक सेवा त्या करत. कोविडच्या संकटादरम्यान त्यांनी वैयक्तिक जोखीम पत्करून ठरल्यापेक्षा जास्त काम केले. देशाच्या विकासासाठी कठोर परिश्रम करूनही दुर्दैवाने अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना अपुरे वेतन मिळत आहे. त्यातही सामाजिक सुरक्षिततेचा अभाव आहे असल्याचेही राहुल गांधी म्हणाले. राहुल गांधी म्हणाले की, शिष्टमंडळाने उपस्थित केलेल्या सर्वोच्च तातडीच्या मुद्द्यांपैकी एक म्हणजे ग्रॅज्युटी न मिळणे. सर्वोच्च न्यायालयाने अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना औपचारिक कामगार म्हणून मान्यता देऊन त्यांना पेमेंट ऑफ ग्रॅज्युटी कायदा एकोणीसशे बहात्तर अंतर्गत त्यांना पेमेंट ऑफ ग्रॅज्युटी कायदा एकोणीसशे बहात्तर अंतर्गत ग्रॅज्युटीचा अधिकार देऊन जवळजवळ तीन वर्षे उलटून गेले आहेत. मात्र भारत सरकारने या निकालाची अंमलबजावणी करण्यासाठी कोणतेही पाऊल उचललेले नाही, असे ते म्हणाले.